पाऊस पडला की रोडवर पाणीच पाणी. रोडच्या बाजूला नाली नसल्याने टोलनाका परिसरातच साचते नदीप्रमाणे पाणी. जालना संभाजीनगर महामार्गावरील MIDC परिसरातील टोल नाक्यावरील रोडवरती साचले गुडघ्या एवढे पाणी. या महामार्गावर दररोज हजारो वाहने ये जा करतात. अशा वर्दळीच्या महामार्गावर यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. या पाण्यातून वाट काढताना दुचाकीस्वारांना अडचणींचा सामना करावा लागतो आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देण्याची गरज असून काही अनुचित प्रकार घडल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना जाग येईल का, असा प्रश्न वाहनधारकांकडून बोलला जात आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.